आई व्हावी मुलगी माझी, मी व्हावे आईची आई. आजी मला गोष्ट सांग ना.
बरं, तुला चल रे भोपळ्या टुन्नुक टुन्नुकची गोष्ट सांगू. हं. एक आटपाट नगर असतो. त्या आटपाट नगरामध्ये एक म्हातारी राहत असते. ती म्हातारी काय सांगते त्या वाघोबाला, मला खातोस का बाबा? अरे पण मला खाऊन तुला काय मिळणार? हाडच तर नुसती. हे बघ, मी निघाली माझ्या लेकीकडे. लेकीकडे जाईन, चांगली तूप रोटी खाईन, मस्त जाडी जुडी होऊन येईन, मग तू मला खा. मग तो वाघोबा म्हणतो, हम्म म्हातारे लेकीकडे जा, चांगली जाडी जुडी होऊन ये, मग मी तुला खाणार. आणि असं म्हणून तो म्हातारीला सोडून देतो.
काय मस्त उल्लू बनवलं ना त्या वाघोबाला. अरे वेडा वाघोबा, त्याला इतकं पण माहिती नाही की अरे लेकीच्या घरी जाऊन कोणती आई जडी जुडी होऊन येणार का रे.
काय बोलते सोनी?
मग तू आली की मम्मा मस्त अशी रिलॅक्स राहते आणि सगळं काम तर तूच करते. मग मम्मा तुला सांगते, आई मला तुझ्या हाताचं हे खायचंय, आई मला तुझ्या हाताचं ते खायचंय, आई माझ्यासाठी हे बनव ना, आई माझ्यासाठी ते बनव ना, आई माझं हे शिवून दे ना, आई माझ्या डोक्याला मालिश करून दे ना, आई मला मेहंदी लावून दे ना.
आणि मी सगळं प्रेमाने करते.
मम्माच्या ऑफिसमध्ये ऑडिट असेल, मम्मा लगेच तुला फोन करून बोलवते. ऑफिसमध्ये कामाचा ताण असेल तुला बोलवते. आम्ही आजारी पडलो तरी तुला बोलवते, स्वतः आजारी पडली तरी तुला बोलवते की आई ये ना, माझ्या इथे हाल होत आहे. आणि तू इथे आली की सगळं काम तूच कर.
मग मी आई आहे तिची, मला नाही सांगणार तर कोणाला सांगेल ती?
तू पण कुठे शांत बसतेस ग? आली की म्हणते चल तुझं किचन साफ करून देते, चल मी तुझं कपाट साफ करून देते, चल मी तुझं फ्रीज साफ करून देते. आणि तू आली की ती मस्तपैकी जिमला जाते, मस्तपैकी मैत्रिणींसोबत एकटी एकटी पार्टी करते आणि डॅडींसोबत पण एकटी एकटी फिरायला जाते आम्हाला तुझ्यासोबत घरी टाकून.
सगळं प्रेमाने करते, मला काही त्रास होत नाही.
जेव्हा मला छोटूसा असा बेबी ब्रदर झाला होता तेव्हा पण सगळं तूच करत होती ना आजी. हा, बेबीचं पण, मम्माचं पण, माझं पण.
मग काय झालं? आई नाही करणार तर कोण करेल? आणि असं काही नाही हा, माझ्या मुली पण काळजी घेतात माझी.
हा, माझी मम्मा तुला फोन करते ना आजी, हॅलो आई कशी आहेस तू, गोळ्या घे, काळजी घे, मला घाई आहे आता मी नंतर बोलते, बाय. तसंच ना, तीच का
तुमचं आता जीवनच इतकं बिझी झालंय, तर म्हणजे काय माझ्या मुलींचं प्रेम नाही माझ्यावर असं नाहीये.
आजी? जसं चार दिवस सासूचे मग चार दिवस सुनेचे असतात, तसं चार दिवस आईचे मग चार दिवस लेकीचे का नसतात? नेहमी फक्त चार दिवस आईचेच का सुरू असतात? नेहमी आईच का काळजी घेत असते, आईच का काम करत असते, आईच सगळं काही का करत असते आजी?
सोनी, जास्त आगाऊ झाली तू. हा,
पण मी तर काय रॉंग तर का बोलली नाही ना आजी.
तुझं तुझं चॉकलेट घे आणि बाहेर खेळायला जा तर.
आई व्हावी मुलगी माझी, मी व्हावे आईची आई.
आई, मला माफ कर आई. अगं बेटा, तू ते लहान मुलीचं काय इतकं मनाला लावतेस ग? तिची वय तितकी बुद्धी. तू का रडते? रडू नको बेटा, उठ, रडू नको. मी तुला गृहीत धरायला नको ताई. माझं घर, माझा संसार, माझे मुलं, त्यांचं आजारपण, माझं करिअर, ऑफिस, हे सगळं माझी जबाबदारी आहे आई. तू आम्हाला मोठं केलंस, तुझी जबाबदारी पार पाडली. आता ही आमची जबाबदारी आई, यासाठी आम्ही तुला त्रास द्यायला नको होता. मला काही त्रास होत नाही. अगं तुमच्यासाठी नाही मग कोणासाठी करणार मी? तुला त्रास नाही होत ग, पण आता विचार करून मला त्रास होतोय. ते ती काय समजतं लहान मुलांना, काहीही बोलतात ते मनात आलं तसं. तू काय इतके मनाला लावून घेतेस? कधी कधी लहान मुलं पण इतके समजदारपणे बोलून जातात ना की आपल्या मोठ्यांना कळतच नाही की आपण काय वागतोय. आम्ही आमच्या आयुष्यात इतके गुरफटलोय ना आई, की तुझं पण एक स्वतंत्र जीवन असू शकतं याचा आम्ही विचारच नाही करत. काही काम असेल तर आई असेल ना घरी, आई सांभाळेल ना, आई आहे ना, हे आम्ही ठरवून टाकतो. अगं बेटा, मला पण तुमच्याशिवाय कोण आहे ग? माझे मुलं, माझे नातवंड यांच्याशिवाय माझं काय जीवन आहे? आणि गरजेच्या वेळेस मी तुमच्या कामात नाही पडणार तर कोण येईल ग बेटा? उठ, रडू नको तू, आधी रडणं बंद कर. बघ आई, मी आता तुझं अजिबात काहीच ऐकणार नाहीये. तू याच्या पुढे काहीच काम करायचं नाहीये. काय करू मी इथे येऊन? नुसतं आरामात बसून बसून वजन वाढू का? तब्येत खराब होऊन जाईल उलट माझी त्याच्याने. उठ, काय खूप झालं करून, आयुष्यभर काम केलंस आणि आता चार दिवस आईचे संपलेत आई, आता चार दिवस लेकीचे सुरू होणार आहेत आणि मी तुझं काहीच ऐकणार नाहीये. तुला माझं ऐकायचंय. मायलेकी वेड आहे तुम्ही. आणि तुला जर कधी वाघोबा भेटला ना खरंच, तर त्याला सांग, मी निघाली माझ्या लेकीकडे, लेकीकडे जाईन, तूप रोटी खाईन, जाडी जुडी होईन बसून बसून. हा ठीक आहे, बस.